बैलगाडी क्षेत्रामध्ये कधी हार होते, कधी जीत होते, पण आम्ही जितलो तरी तसेच आणि हारलो तरी तसेच. आमची बघा, आकाश शेठच्या दावणीला जी बैल असतात त्याच्यावरती माझा अधिकार तेवढाच असतो आणि माझ्या दावणीला बैल असले तरी अधिकार त्याचाही तेवढाच असतो. आणि बघा, आमचं प्रेम आहे, सगळ्यांवरती प्रेम आहे. सगळे नंदी आपल्या नंदीसारखेच आहेत. त्यांच्याबरोबर आपली गाडी होते, आम्ही त्यांच्याबरोबर आनंद राहायचा प्रयत्न करतो आणि त्यांच्याबरोबर आपण मैत्री करतो, ती मैत्री टिकवण्याचा प्रयत्न करतो. आणि तशी आम्ही ज्या ताकदीने हार सहन करतो त्या ताकदीने विजयही प्राप्त करतो. आज
बघू शकता मित्रांनो, आजच्या मैदानातील दुसरी आणि तिसरी सगळ्यात मोठी बिनजोड. 16-17 वर्षाचा आदात जपान, मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ त्यांचा जपान लक्षासोबत पळून विजय झालेला आहे. एक काळ गाजवला होता लक्ष आणि जपाननी, तीच गाडी खूप वर्षानंतर आज पळाली. दादा बोलले होते ही गाडी 100% पळवणार आणि आज पळवली आणि विजय झाला. आणि इकडे भुंगा, भुंगा पण विजय झालेला आहे. बघा मित्रांनो, विजय झाल्यानंतर पब्लिक भुंगा आणि जपानला बघण्यासाठी.
त्यांना आपण खूप मी मिस करत होतो, कारण की भुंगा आणि जपान म्हणजे ह्या सीझनला पहिल्यांदा पळायला आले. आमचा फेराही जपानचा इथं झाला होता, पण आज तात्यांची कमी खूप भासत होती, कारण की आम्ही ज्या मैदानामध्ये यायचो तर समोर आम्हाला एंट्रीला पहिला तात्या भेटायचे. तर तात्यांना माझ्या सावकार ग्रुपकडून, आमच्या तो सगळ्या मित्र मंडळींकडून तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. तसे आपले सर्वांचे चाहते म्हणजे विष्णू शेठ, आपले पंढरीनाथ फडके, म्हणजे परत आमचे बाबा यांना सगळ्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि आज आनंदाचा दिवस आहे. माझा मित्र आकाश शेठ राऊत तीन शर्ती जिंकला, मी दोन शर्ती जिंकलो. या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधी हार होते, कधी जीत होते, पण आम्ही जितलो तरी तसेच आणि हारलो तरी तसेच. आमची मैत्री ही खूप कट्ट आहे. आम्ही दोघांनी पैरा मागच्या टायमाला भुंगा आणि सुंदर पळवला होता. आम्ही काही कारणास्तव पराजित झालो, पण त्याच ताकदीने परत उतरून भुंगा आणि लखननी चांगल्या प्रकारे विजय प्राप्त केला. आणि याच्यामध्येच आपण सगळ्या लोकांना पण संदेश देतो का मैत्री टिकवत जा आणि सगळ्या लढती आहेत ते मैत्रीपूर्ण लढत जा. आणि मला म्हणजे खास करून आनंद एवढा वाटतो का जसं मी मागे बाईटमध्ये बोललो होतो का जपान आणि लक्षा ही गाडी मी पळवणार, आज तो बोरिवलीचा आमचा योग आला आणि सुंदर अशी गाडी, ज्या गाडीने मागच्या वेळेला आपल्या जपानला पराभव केला होता, त्याच त्या एक वर्षा मागचा जपान आणि त्याच्यानंतरचा परत एक वर्षाचा कारकीर्द घेऊन त्याच गाडीला आमच्या जपाननी पराजित केला आणि जपानने लक्षा सुंदर अशी गाडी पळाली आणि चांगला विजय प्राप्त केला.
दादा, आकाश राऊत यांचा लखन मला वाटतं नुकतंच आता आलाय मुंबईमध्ये आणि लगेच भुंगा एकत्र पायऱ्यामध्ये पाहिलं, काय सांगा?
बघा, आकाश शेठच्या दावणीला जी बैलं असतात त्याच्यावरती माझा अधिकार तेवढाच असतो आणि माझ्या दावणीला बैल असले तरी अधिकार त्याचाही तेवढाच असतो. आमची दोघं दावण वेगवेगळी असली तरी आमच्या सर्वच ग्रुपाचा, आमचा SY group असला, आमचा किरण शेलार असला, आमचा परत भंगारपाडा राजेश शेठ, नयन कटेकर वगैरे, परत आपला पालेबुद्रुकचा महेश शेठ असले, म्हणजे या दावणीची जेवढी नंदी आहेत हे सगळे नंदी आपण आपले समजतो. आणि जयेश शेठच्या दावणीची पण आपलीच बैल आहेत, म्हणजे आम्ही सगळे मित्र आहेत. शेवटी एकमेकांच्या बैलामध्ये कधी कधी पळू आणि कधी नाही पळू असं सांगू नाही शकत.
दादा, तुम्ही प्रत्येक मैदानात जाता, जयेश दादा, मिलिंद दादा आणि आकाश दादा हे तिघ ज्या मैदानात भेटतात एक साईडला जाऊन काहीतरी चर्चा असते, खूप साईडला चर्चा असते की या तिघांची त्रिमूर्तीचा काहीतरी प्लॅन असतो. दादा, काय सांगा?
बघा, मागच्या वेळेला आम्ही आपलेच युट्यूबवर होते बरेचसे, त्यांनी आम्ही असंच मस्करीमध्ये मुलाखत दिली होती. ती मुलाखत पण एवढी व्हायरल झाली होती. आणि बघा, आमचं प्रेम आहे, सगळ्यांवरती प्रेम आहे. सगळे नंदी आपल्या नंदीसारखेच आहेत. त्यांच्याबरोबर आपली गाडी होते, आम्ही त्यांच्याबरोबर आनंद राहायचा प्रयत्न करतो आणि त्यांच्याबरोबर आपण मैत्री करतो, ती मैत्री टिकवण्याचा प्रयत्न करतो. आणि तशीच आमची मैत्री आहे. सुखादुखात आम्ही एकत्र असतो, दुखात एकत्र असतो, सुखात एकत्र असतो. आणि आमचा नेहमी संदेश असतो बैलगाडी क्षेत्रामध्ये तर आपण सगळे एक आहेत आणि एकत्र राहून आपण सगळ्या गोष्टींचा आपण आनंद घेतला पाहिजे.
दादा, ज्या दिवशी सुंदरचा पराभव झाला, आपला भुंगाचा पराभव झाला, सुंदर होता त्याच्या पायऱ्यात, काहीच दिवस जास्त वेटिंग न करता लगेच पुढच्या मैदानात भुंगाने कमबॅक केला. खूप ती पण शर्यत खूप व्हायरल झाली. दादा, काय सांगाल?
काय, आजचा विजयाचं श्रेय तो सगळा मी आकाश शेटलाच देईन. आणि आकाश शेठचा पराजित हो किंवा माझा पराजित हो, दुःख आम्हाला तेवढाच आहे, आमच्या ग्रुपला पण दुःख तेवढाच आहे. बघा, आम्ही ज्या ताकदीने हार सहन करतो त्या ताकदीने विजयही प्राप्त करतो. आज असं नाही का बाबा आम्हाला नामांकित गाडीचा काय विषय नव्हता, गुलाल सगळ्यात महत्वाचा आहे आणि गुलाल हा आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करतो.
दादा, 26 जानेवारी मैदान येतं, कसं काय नियोजन चालू आहे?
26 जानेवारीच्या मैदानाचं नियोजन आता तुमच्या युट्यूब मार्फत सांगितलं तर लोक हुशार होतील. आणि येणाऱ्या काळामध्ये 26 जानेवारी जसा आजचा नियोजन होता त्याच्यापेक्षा जास्त ताकदीने आणखीन उतरण्याचा प्रयत्न करू आणि विजय प्राप्त करू.
गाडी ड्रायव्हर आपल्या?
आज काळू ड्रायव्हर होता आणि मी तुमच्या युट्यूब मार्फत सगळ्यांना सांगतो, माझा जवळचा मित्र आमचा शैलेश भोईर, SB group नेहमी नाव सांगत असतो मी, आमचा शेखर भोईर झाला, परत आमचा समीर मगर झाला, आमची जेवढी टीम आहे SB ग्रुपची, आज त्याचाच आमचा शैलेश भोईर आमचा मित्र आहे, त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बॅनरही सोडला होता. त्यालाही तुमच्या युट्यूब मार्फत मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य लाभो आणि देवाकडे अशीच मी प्रार्थना करतो.
काळू ड्रायव्हर काय सांगशील?
काय?
काळू ड्रायव्हर बद्दल काय सांगशील?
कालू ड्रायव्हर हा आकाश शेठचा खूप प्यारा ड्रायव्हर आहे आणि आकाश शेठला त्याच्यावरती खूप विश्वास आहे, मलाही विश्वास आहे. शेवटी ड्रायव्हर ड्रायव्हरचंच काम करणार आणि काळू आपली स्वतःची गाडी म्हणून, कारण की भुंगा ज्या टायमाला या मुंबईमध्ये आला होता पहिल्यांदा कालू ड्रायव्हरनी साकारला होता आणि आजही आकाश शेठच्या म्हणण्यावरती मी म्हणजे आकाश शेठच्या कहण्यावरती मी ऐकून आकाश शेठचं आणि ह्याच गाडीवरती कालूला बसवण्याचा आम्ही दोघांनी मिळून डिसिजन घेतला.
दादा, भुंगा पण खाली पळायला गेलेला, जपान लक्षा पण खाली पळायला गेलेला.
भुंगाची गाडी न बघता पब्लिक जपान लक्षाची गाडी डोळे टक लावून बघत होती. दादा, काय सांगाल, एवढ्या वर्षानंतर ही गाडी पाहून लोक ती गाडी जास्त बघत होते आज.
बघा, 18 वर्षानंतरची, 18 वर्ष पहिल्याची बैल आहेत आणि ह्या बैलांच्या बरोबरची जी बैल पळाली आहेत, आज स्वर्गवासी झालेत ती बैल आणि ती बैल नाही त्या जगात आणि त्याच ताकदीने पळतात. मी आश्चर्यचकित झालो. खाली गाडी निघाल्यानंतर गाडीला गती म्हणजे जुनी जपान लक्षाची मला ती एक आठवण आली आणि तशीच गाडी आणि तसाच अंतर देऊन गाडीने सूत हे केला.
दादा, घाटावर ज्या बैलाच्या गळ्यात पळण्यासाठी लोक तडफडतायत, बकासूर झाला, लखन झाला, आज लखन तुम्हाला पायरा भेटला, दादा काय सांगाल?
बघा, लखन झाला तो तर आकाश शेठच्या दावणीला म्हणजे तो आमचाच आहे. आणि भुंगाचं वैशिष्ट्य काय नवीन नाही. भुंगा महाराष्ट्रात जेवढे नामांकित बैल आहेत, बकासूर झाला, परत आज लखनमध्ये पळाला, म्हणजे बरेचसे कॉकटेल झाला, असे अनेक भरपूर बैल आहेत. त्याच्यामध्ये आपला भुंगा आज पळालाय आणि तीन फेऱ्याच्या मैदानाला पळालेला. काही कारणास्तव आम्हाला कधी कधी विजय प्राप्त झाला, कधी कधीच नाही. पण आपला भुंगा तिकडे गेल्यावरती आता नानांच्या दावणीलाही आपला 2, 3, 4 नंबर आपला प्राप्त झाला होता आणि याच्या पुढे तीन फेऱ्यामध्ये चांगल्या नियोजनामध्ये पळताना दिसेल.
दादा, तुम्ही सांगितलं की 26 जानेवारीला याच्यापेक्षा मोठा नियोजन झालेला आहे, तुम्ही इथे सांगणार नाही पण तुम्हाला नक्की झालेला असणारच. तेव्हा तुम्ही नक्की विठ्ठल नानांना बोलवणार का आणि एवढा विश्वास का नानांवर?
नानांचा स्वभाव मला आवडतो. त्यांचे घरची माणसं खूप प्रेमळ आहेत, नाना स्वतः प्रेमळ आहेत आणि प्रामाणिक आहेत. आणि नेहमी सांगत असतो, नानांवरती बोलणं तेवढं कमीच आहे. नानांचा आशीर्वाद, त्यांच्या घरच्यांचा आशीर्वाद करून आपला भुंगा पण पळतोय. याच्या पुढेही त्यांच्या नियोजनामध्ये पळताना दिसेल.
दादा, पण नानांना जेव्हा इकडे तुम्ही बोलवणार तेव्हा डायरेक्ट भुंगाच्या गाडीवर तुम्ही म्हणजे बसवणार की पहिले भुंगाला आपला पेरा टाकणार की डायरेक्ट भुंगाचा मोठा नियोजन असणार?
काय नियोजन असणार. आपले मायणीचे किसन शेठ मोराळे आहेत, माझे घरातले माझे मोठे बंधू आहेत. म्हणजे अशी आपले पश्चिम महाराष्ट्रातील असंख्य लोक आमच्या जे सोबत असतात, ती लोक मुंबईला येणार, त्यांचे नामांकित बैल घेऊन येणार आहेत. आणि त्या दिवशी 26 जानेवारीचं नियोजन करून आम्ही कुठल्या मैदानात जाणार ते प्रेक्षकांना दिसेलच.
दादा, भुंग्याच्याच वयाचा तुमच्याकडे अजून मायणीला एक वासरू आहे, तो जास्त दिसत नाही मैदानात, खूप दिवस झाले.
आजारी होता बैलांना, दात वासरांना दात लावला होता, त्याच्यामुळे त्याला थांबवलाय. पण येणाऱ्या काळामध्ये आपला भुंगा झाला, परत आमचा फायर पण इथंच आहे. फायरचा पण आज चांगला नियोजन होता, पण ती गाडी आमची जमली नाही, नाहीतर हा प्रेक्षकांना फायरही बघायला भेटला असता.
दादा, खूप लाखोच्या किमतीचे तुम्ही बैल घेतले, फायर झाला, भुंगा झाला, सगळे सगळे टॉपचे बैल घेतले, पण एक भेट वस्तू म्हणून मैत्री खातीर तुम्ही तुमचा फायर गिफ्ट म्हणून दिलाय. दादा, काय सांगाल, एवढं मोठं मन?
बघा, हा माझा भावासारखा आहे, किरण शेठ शेलार, वांगणीचे आहेत. आणि आम्ही लहानपणापासून जेव्हा मी शिर्डीला पालखीला चालत जायचो तेव्हा माझ्या सोबत हा चालायला असायचा आणि आमची खूप घट्ट मैत्री आहे. त्याचं म्हणजे या क्षेत्रामध्ये नवीन नवीन त्याच्या दावणीला आणखीन एक अर्जुन आहे, म्हणजे असे तीन चार वासरं आहेत, पण त्याच्या आमच्या बरोबर राहून असं मन झालं का माझाही नंबरामध्ये खेळ झाला पाहिजे, म्हणून त्याच्या आम्ही दोघांनी मैत्री खातीमध्ये तो त्याला मी गिफ्ट म्हणून दिलाय.
दादा, शेवटचा प्रश्न. फायर तुम्ही त्यांच्याकडे दिलाय. जेव्हा फायर आता दात लावल्यानंतर आता रुटीनला आलाय, भुंगा आणि फायर कधी पळताना दिसेल? शेवटचा प्रश्न.
आजच पळाली असती गाडी, पण येणाऱ्या काळामध्ये 100% पळताना दिसली असती.
दादा, आजच्या शर्यती, दोन्ही शर्यतीबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
अभिनंदन, धन्यवाद.